मित्र हो नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. एका तरुण बहादराने चक्क लाडकी बहीण योजनेची केली पेंटिंग छोट्या बब्यावर. पोळ्यात छोटा बब्या सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. मंठा तालुक्यातील तळणी येथील तरुण बैलप्रेमी संदीप बादलसिंग तवर हा तरुण 20 ते 22 वर्षाचा असून त्याला लहानपणापासूनच बैलाची खूप आवड आहे. म्हणून त्याने पोळा सणानिमित्त आपला बैल सजवित असताना त्याच्या डोक्यात एक कल्पना सुचली आणि गावातील पेंटरकडे जाऊन आपल्या आवडत्या छोट्या बब्या बैलावर सध्या स्थितीत लाडकी बहीण योजनेचे वारे वाहत असून लाडक्या बहिणी आपल्या खात्यातून पैसे काढण्यासाठी बँकेत गर्दी करत असल्याचे चित्र पाहून हा एक चर्चेचा विषय असल्याने पोळ्यात आपला बैल कसा आकर्षक ठरेल यासाठी त्याने शक्कल लढवत पेंटरकडून आपल्या लाडक्या छोट्या बब्या बैलावर लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे अशी पेंटिंग करून आपल्या छोट्या बब्याला पोळ्यात आणले. त्यावेळी सर्वजण त्या छोट्या बब्याकडे पाहत राहून सर्वांची मने आकर्षून घेत त्या बैलाचे व त्या तरुण संदीपचे कौतुक करत होते. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Talni.